तुम्ही ज्यांच्या कार्यशैलीवर बोट ठेवून काँग्रेस सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केलाय, आज त्यांच्याच आमदार प्रणिती शिंदे लोकसभा निवडणुकीसाठी प्रचार करण्याची वेळ तुमच्यावर म्हणजे सुधीर खरटमल, ॲडव्होकेट UN Beria, Mahesh Kothe, Nalini Chandele यांच्यावर आली आहे. तुम्ही याकडे कसे पाहता? या प्रश्नावर माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria म्हणाले, राजकारणात कोणीच कोणाचा कायमचा मित्र नसतो आणि शत्रूही नसतो. राजकारणातील या म्हणीचा दाखला देत काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांचा विना अट प्रवेश करण्याचा निर्णय सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने पत्रकार परिषदेत जाहीर केलाय. काही दिवसांपूर्वी आमदार प्रणिती शिंदे यांनी कोण रोहित पवार असा प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाचे उत्तर मिळाले का? याबद्दल ॲडव्होकेट बेरिया म्हणाले, निवडणूक निकालातील मताधिक्यातून या प्रश्नाचे उत्तर मिळेल. सोलापुरातील एका हॉटेलमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेला माजी महापौर मनोहर सपाटे, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, भारत जाधव, शहराध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria, माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड, माजी महापौर महेश कोठे, माजी महापौर नलिनी चंदेले, चंद्रकांत पवार, प्रशांत बाबर उपस्थित होते. ॲडव्होकेट बेरिया म्हणाले, शरद पवार यांच्या आदेशानुसार सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते कामाला लागले आहेत. बैठका घेऊन नेटके प्रचाराचे नियोजन करण्यात येत आहे. जी जबाबदारी देण्यात आली आहे ती सक्षमपणे पार पाडण्यात येणार आहे.